नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहत आहात V M News Marathi. गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी घटना satara येथील प्रतापसिंह नगरमध्ये घडली आहे. प्रतापसिंह नगरमधील अजय उर्फ दत्तात्रय जाधव वय वर्ष तेवीस याच्यासह त्यांच्या आणखी चार साथीदारांना satara पोलिसांनी लावला mokka. या प्रकरणात पोलिसांनी mokka अंतर्गत कारवाई केल्याने गुन्हेगारी क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. मात्र नेमकं घडलं काय, पाहूया त्याची सविस्तर माहिती. याबाबत अधिक माहिती अशी, दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दत्ता उदागे हा युवक एम I D C ते धनगरवाडी रस्त्यावरून मित्रासोबत निघाला होता. रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास lallan jadhav याने त्यांच्या साथीदारांसोबत उदागे यांचा रस्ता अडवला. त्याला दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. संशयिताने पैसे नसल्याचे सांगताच लोखंडी रॉड डोक्यात घालून रक्तबंबाळ केले. तसेच कमरेच्या पट्ट्याने मारहाण, शिवीगाळ, दमदाटी केली. या सर्व घटनेनंतर शहर police ठाण्यात lallan jadhav याच्यासह त्यांच्या चारही साथीदारांविरुद्ध हाफ मर्डर प्रकरणी गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी या घटनेचा तपास करत lallan jadhav याला अटक केली. आणखी एक साथीदाराला ताब्यात घेतले, मात्र तो अल्पवयीन असल्याचे समोर आले. उर्वरित संशयितांचा शोध सुरू असून अद्याप ते पोलिसांना सापडले नाहीत. दरम्यान शहर पोलिसांनी ही घटना गंभीर असल्याने व लल्लन यापूर्वीही गंभीर गुन्हे व लल्लनवर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल असल्याने त्याच्यासह या टोळीचा mokka अंतर्गत प्रस्ताव तयार केला. प्रस्ताव तयार करून तो police अधीक्षक satara व पुढे कोल्हापूर आय जी कार्यालयात पाठवला असता त्याला मंजुरी मिळाली आहे.